यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या संकल्पनेतून दिग्रस तालुक्यातील 10वी आणि 12वी शिक्षण घेणाऱ्या 179 गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं वाटप करण्यात आलं. यावेळी पदवी, पदविका आणि पदव्युत्तर शिक्षण क्षेत्रातील 52 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
दिग्रस येथील मातोश्री विमलादेवी चिरडे मंगल कार्यालयात या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय बंग तर मार्गदर्शक प्राध्यापक सुधीर पाठक होते. यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुधीर देशमुख, राजकुमार वानखेडे, उत्तम ठवकर आणि मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री संजय राठोड यांनी मनोगत व्यक्त करताना गोरगरीब गरजवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळावी यासाठी सर्वजण मिळून प्रयत्न करतोय अशी ग्वाही दिली. ही शिष्यवृत्ती देताना पारदर्शकता असावी यासाठी समिती नेमून त्यात पत्रकारांचा समावेश केला. या माध्यमातून सर्व जाती धर्माच्या गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो अशी माहिती त्यांनी दिली. याशिवाय शहरी आणि ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी दिग्रसमध्ये 12 कोटी रुपये खर्चून ई लायब्ररी सुरू करणार असल्याचीही त्यांनी माहिती दिली. यावेळी maharashtra लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या जलसंपदा विभागाच्या परीक्षेत सहाय्यक अभियंतापदी निवड झालेल्या खेकडी येथील सुधीर चव्हाण या विद्यार्थ्याचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याशिवाय दिग्रस तालुक्यातील वरंदळी, कळगाव, रोहणादेवी, पेलू येथील 5 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली.